नवापूर तालुक्यातील तमाम आदिवासी बंधू आणि भगिनींना जय आदिवासी, जय जहर, जय बिरसा. नवापूर तालुका आदिवासी उत्सव समितीच्या वतीने यावर्षी सुद्धा 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तालुक्यातील सर्व माझ्या आदिवासी बंधू भगिनींना आम्ही समितीच्या वतीने नम्रपणे आवाहन करू इच्छितो की या कार्यक्रमाला आपण आवर्जून उपस्थित राहावे. कार्यक्रमाचे ठिकाण महात्मा गांधी पुतळा या ठिकाणी नियोजन आयोजित करण्यात आलेले आहे. क्रांतीवीरांचे प्रतिमेचे पूजन आणि त्यानंतर वक्त्यांचे मनोगत आणि त्यांचं स्वागत झाल्यानंतर या ठिकाणाहून आपण रॅलीला सुरुवात करणार आहोत. लाईट बाजार, मस्जिद, तलाठी कार्यालय आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून तर कॉलेज रोड आणि शेवट स्वर्गीय हेमाताई यांच्या पुतळ्याजवळ त्यांना पुष्प अर्पण करून रॅलीची समाप्ती करण्यात येईल. तर याप्रमाणे उत्सव समितीने कार्यक्रम आयोजित केलेला आहे. माझ्या नवापूर तालुक्यातील तमाम आदिवासी बंधू आणि भगिनींना या कार्यक्रमामध्ये आपण आवर्जून उपस्थित राहावे असे मी नवापूर तालुका आदिवासी उत्सव समितीच्या वतीने आवाहन करू इच्छितो. जय आदिवासी, जय जोहर.